गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय? झाल्या का नाही चहा पाणी? हां, चला तसं तर अं, तयार झाले, व्हिडिओ काढायला जायचे ते. म्हणलं चला आज थोडीफार कॉमेडीचे व्हिडिओ काढा. तर आणि कसं होतंय माहिती आहे का, मला काही भाऊ बहीण कमेंट टाकतात, काय माहिती आहे का की अं, संगीता तुम्ही कॉमेडीचे व्हिडिओ का बरं टाकत नाही, तर तुमचे व्हिडिओ खूप कमी झाले. तर तर हो, कमी झाले तर कशाबद्दल माहिती आहे का, कारण की अं, दाजीचं इकडे काम राहते, तुम्हाला पण माहिती आहे, दाजी नगरपालिकात. आणि मग सकाळी त्यांना सात वाजता जावं लागत आहे आणि अं, संध्याकाळच्याला पाच वाजता त्यांची सुट्टी होती. तसं बारा वाजता ते अं, जेवायला येतात, बारा वाजता जेवून जाते, तर मग डबल मग डायरेक्ट पाच वाजता येतात. तर मग हे असं काही अं, हे आहे बघा. आणि व्हिडिओ काढायला नाही जमत आहे. मग एक तर व्हिडिओ काढायला जावा तर मग ते थोडंफार तिथं नसलं की मग ते लोक गैरहजेरी टाकतात. आणि मग अं, दिवसभराचं जर काम केलं असलं तर त्याचा एक रुपया पण नाही भेटत आहे. अशी गोष्ट आहे भावांनो बहिणो. म्हणून आहे ना व्हिडिओ कॉमेडीचे व्हिडिओ लय कमी झाले, मला माहीत आहे लय कमी झाले तर. आणि फॉलोअर्स पण म्हणजे जास्त वाढणार नाहीत. म्हणजे आपण जर व्हिडिओ टाकले रोजच्या रोज, आपण जर समजा अं, चांगले व्हिडिओ कॉमेडीचे याचे अं, किंवा लोकांना इथे जास्त भांडणाचे व्हिडिओ आवडते, तुम्हाला तर माहिती आहे भांडणाचे व्हिडिओ आवडते. तर आपण व्हिडिओ टाकले रोज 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 तर लोक म्हणजे बघते, तर भांडणाच्या जास्तीत जास्त लोकांना भांडणाचे व्हिडिओ आवडते. आणि आपण जर व्हिडिओ नाही टाकले तर मग आपल्या अं, जी याची ही अं, आक जे व्हिडिओची जी रीच आहे का ती कमी कमी होत चालती. ही एक तुम्हाला सांगायची गोष्ट. तर मी तरी काय करू बरं, होय हे असे ना. आता व्हिडिओ काढायचे तर सकाळपासून डोकं ठणकायला लागले, मग तुम्हाला काय सांगू, एवढं डोकं ठणकायला ना, तरी पण मी तयार झाले. बघू शकता कशी तयार झाली. साडी घातली मी ग्रीन, मस्त दिसते का बघा, छान आहे का? शिवलेस ब्लाऊज घातले. आणि मी वाट बघत बसले दाजीची. म्हणलं दाजीला म्हणलं या लवकर, फोन केला दाजीला, वाट बघायची. दाजी म्हणली आता माझ्या मागं काम आहे म्हणले, बँकेचं काम आहे म्हणले माझ्या मागं, तर मी काय आता नंतर येईन म्हणले दोन तीन घंटे. बघा हे असं आहे का, सांगा मग कसे व्हिडिओ काढचे सांगा बरं. व्हिडिओ काढला पण लय वेळ लागतोय, टाईम लागतोय. असं नाही की उठलं सुटलं काही पण काढायचं, तसं नाही. इकडे चहा बघा कशी आटून आटून बघा कशी झाली आहे का. तर असं नाही भावनो बिनो की व्हिडिओ काढणारे लोक समजा फालतूच बसतेत किंवा टाईम नसतोय. त्या व्हिडिओसाठी पण लय टाईम जातो, लय म्हणजे लय टाईम जातो, वेळ काढावा लागतो आपला. आणि असे काही भाऊ बहीण आहेत की त्यांना भांडणाचेच व्हिडिओ टा आवडते. तर मग भांडणाचे व्हिडिओ आपण टाकले बी की काही असे आहेत जळके रोस्टिंगवाले, ते दुसऱ्याला नाही धरणार, दुसरे त्यांचे हे लवरत.
दुसरे त्यां दुसऱ्या कोण भेटतंय त्यांना काय ना काय, आपल्या कोण भेट ते लवर त्यांचे, त्याच्यामुळं ते त्यांना नाही रोस्ट करीत, आपल्याला करतात फक्त, आहे की नाही. अशी गोष्ट आहे. असं काय बात नाही. आता चला मी चहा घेते मस्तपैकी. आणि आता वाजलेले आहे दोन, दोन वाजले आता, दोन नाही आहे का, आता वाजला एक. आता हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत किती कधीपर्यंत येईन कधी नाही मला नाही माहिती आहे, कारण की वायफाय झाले बंद. आता त्या माणसाला फोन लावते आणि त्याला विचारते बाबा का बंद केलंस. चहा घेते, या चहा डोसा, आपलं चहा डोसाला चहा प्यायला या. आता आवरून बसले होते ना, आता सगळं का आता हे चेंज करावं लागेल, कारण की साडीवर तर काय मी बसू थांबू शकत नाही, लय कसं तरी होते साडीवर बसलं ना, असं घबराट होती मला. आपला साधा सोपा गाऊन आहे की नाही, खरे गो खोटे, त्याच्यामुळे चला या चहा प्यायला. आणि हो आज बी आताचा म्हणता साधा सोपा डाळ भात केलेला आहे. डाळ भात मस्तपैकी टमाटे चटणी केलेली आहे छानपैकी. आम्हाला चला आता थोडी बांधून घेतली, म्हणलं चला डोंगराला जावं तर आणि थोडं खावं तर. तर दाजी म्हणले मी आता नाही येत म्हणले, बघू संध्याकाळी सौ सांजाला. सौ सांजाला जायचं म्हणलं तर काय चार वाजता गेलं तर तिथे जाईपर्यंत पाच वाजतात, आणि पाच वाजल्यानंतर काय व्हिडिओ काढायचे सांगा. अंधार अंधार अंध कुठं अंधार म्हणजे अंधार पडतो ना, आणि इकडे धूळ पण पडते जास्त ज्या म्हणजे आणि थंडी पण वाजते जास्त गावाकडं, तुम्हाला पण माहिती आहे. असं मग डोकं चलत नाही भावना बहिणू. आणि संक्रांतीला मला लय जण मला कमेंट टाकली भावा बहिणीनं की ताई तुम्ही संक्रांतीला कोणची साडी घेतली होती, कोणची साडी घेतली होती, तर असं झाले या बाजी दाजीचं पेमेंट नाही, तर मी काय साडी घेतली नाही, घरामध्ये जी होती का तीच घातली मी साडी, नवी होती म्हणजे नवी होती म्हणजे धुणं नव्हतं केलं तिच्यावाला, धुणं नाही करावं लागत ना, तर मग धुणं नव्हतं केलं मग मी तीच घातली. आणि गळ्यातलं म्हणतान तर हे बघा हे घातलं भावना बहिण, सांगा काय नव्हतं मग काय करावं होय, मग सोनं नसलं तर काय भांडणं करावं का सांगा ना भावना बहिण. जाऊ द्या म्हणलं काय करणार. मग डबल दाजीला टेन्शन दिलं की दाजी डबल मग दारू पितेन आणि धिंगाणा करतेन, मग त्याच्या परशी जाऊ दे ना, आपणच शांत बसायचं आहे ना. होय एवढं शांत बसून पण दाजी मला शिवाय देते. तुम्ही म्हणता ना तू तू प्लीज बडाई करायला लागलीस है ना, खरं सांगते. पण चल टाका एक एक कमेंट आणि एक एक लाईक. होय समजून घेतलं पाहिजे बायकोनं पण कधी नवऱ्याला समजून घेतलं पाहिजे, नवऱ्याने पण कधी समजून घेतलं पाहिजे. मी समजून घेते पण दाजी आहे ना मला लय त्रास देता हो. मला तुम्हाला काय सांगू, डिप्रेशन एवढं वाढलंय मला, अक्षरशः डिप्रेशनच्या गोळ्या चालू केल्यात भावना बहिणू, काय सांगू तुम्हाला आता. डिप्रेशनच्या गोळ्या चालूत मला, झोपीच्या गोळ्या चालूत मला, एवढी माझी वाईट परिस्थिती झालेली आहे आता सध्या. लय माझ्या डोक्याला एवढा ताण आहे ना, लय ताण आहे. म्हणलं जाऊ दे आता काय करत होय, संक्रांतीला नाही आपल्याला सोनं तर का मग रुसच बसायचं, नाही रुसू शकत, जाऊ दे होय, आज नाही उद्या होय. ते म्हणले देईन तुला नंतर सोडून, म्हणलं ठीक आहे, जास्त नाही फक्त लंबी पोत आहे आणि आपलं हे झुंबर तर एवढंच आहे, जास्त नाही आहे. आणि ते गळ्याला खेटून आहे ते दुसरं दोन डोरले आणि त्यात वीस पंचवीस म्हणत तेवढं ती आहे, ती आहे आखूड पोत आहे, तर ते बाकीचं दुसरं सगळं गहाण टाकले. दोन लाखावर गहाण टाकले. बघू आता, दोन लाखावर नाही माहिती, दीड लाखावर गहाण टाकले. बघू आता देते ना दाजी सोडून, असं काय नाही म्हणा. चल टाका मग एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय.